नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे भगवान श्रीकृष्ण आणि शरद पवार. या दोन माणसांना एकत्र आणलं गेलं आहे. हे अनेकांना आवडणार नाही, पण पत्रकारांना अशी कटू कर्तव्य समाजहितासाठी करावी लागतात. आज श्रीकृष्ण जयंती आहे, गोकुळाष्टमी आहे. आज भारतातल्या अनेक देवळांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. मुंबईतल्या लोकांना गोविंदा, दहीहंडी एवढ्यापुरताच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जास्तीत जास्त संबंध येतो. त्याच्या पलीकडे श्रीकृष्ण आहे. सामान्य माणसाला जर शक्ती दिली आणि विश्वास दिला तर तो समाज परिवर्तन करू शकतो. गोवर्धन पर्वत प्रत्येक गोपीनं, प्रत्येक त्याच्या साथीदारांनी काठी लावली तरी आपण गोवर्धन पर्वत उचलू शकतो. हा संदेश श्रीकृष्णानं दिला आहे. तो सामाजिक ऐक्याचा पुरस्कर्ता आहे. सत्ता आणि संपत्ती नसताना सुद्धा तो समाज बांधणी करू शकतो, राष्ट्रबांधणी करू शकतो आणि दुर्बळांना तो सबळ करू शकतो. तो कसा आहे, भक्तांशी कसं वागावं, सामान्य माणसाशी कसं वागावं याचा तो आदर्श आहे. तो दुर्योधनाच्या घरी जेवत नाही, तो विदुराच्या घरी जेवतो. तो राजसूय यज्ञामध्ये पत्रावळी उचलतो, तो श्रमप्रतिष्ठा मानतो. तो अर्जुनाचा नुसता सारथी नाही हो, त्यांनी अर्जुनाच्या घोड्यांना आंघोळ घातले, घोडे धुतलेत. श्रीकृष्णाचं सगळ्यात मोठं काम म्हणजे त्यांनी गीता सांगितली आहे. गीता म्हणजेच धर्म, गीता म्हणजेच कर्तव्य. हिंदू शब्दाचा दुसरा पर्याय धर्म असा आहे असं विवेकानंद म्हणाले. हिंदू हा धार्मिकच आहे, तो कर्तव्याला सर्वश्रेष्ठ मानतो आणि याचा आदर्श, सर्वोच्च आदर्श भगवान श्रीकृष्णानं घालून दिलेला आहे. सध्या बलात्काराचं युग आहे की काय अशी शंका यावी अशा बातम्या, असं सामाजिक वातावरण आहे. त्या संदर्भात श्रीकृष्णाचं स्मरण करायला पाहिजे. त्यांनी नरकासुराचा वध केला आणि 16,000हून गोपींना, 16,000हून स्त्रियांना विमुक्त केलं.
याचा अर्थ तो स्त्रियांचं सबलीकरण करत होता आणि तो गोपीनाथ आहे. श्रीकृष्णाचे आणि गोपींचे संबंध हा कवींचा, तत्वचिंतकांचा, एकंदर समाजाचा चिंतनाचा विषय आहे. त्याच्याविषयी वेगवेगळे प्रवाद आहेत. विवेकानंद एकदा म्हणाले होते की आपल्या संन्यासांना उपदेश करताना ते म्हणाले होते की तुम्हाला रस्त्यावर राधाकृष्णाची गाणी जर ऐकायला आली ना, चापकानं फोडून काढायचं ना. श्रीकृष्णाचे आणि गोपींचे संबंध याविषयी आपण चमत्कारिक वर्णन करण्यात गुंग असतो, पण ते संबंध असे आहेत की त्यावेळच्या तरुणांचा तरुणींना पूर्णपणे विश्वास होता आणि ते विशुद्ध स्नेहमय असे संबंध होते. श्रीकृष्णातले गोपींचे संबंध असे होते म्हणून त्यावेळच्या समाजामध्ये लैंगिक स्वैराचार माजला होता असा एकही असं उदाहरण नाही. यावरून श्रीकृष्णानं तरुणींना सबलीकरण त्यांचं केलं, त्यांना विश्वास दिला आणि तरुण तरुणींचे संबंध कसे विशुद्ध असले पाहिजे त्याचा आदर्श घालून दिला. आता आपण शरद पवारांकडे पाहू. मुख्य म्हणजे शरद पवारांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्याची वारकरी आघाडी आहे हे मला ऐकूनच मुळे आश्चर्य वाटलं. आणि त्या वारकऱ्यांचं संमेलन 2 दिवसापूर्वी पुण्यात भरलं होतं, तिथे शरद पवारांनी समारोपाचं भाषण केलं तर ते असं म्हणाले, मी पंढरपूरला विठोबाचं दर्शन घ्यायला जातो पण मी गाजावाजा करत नाही. अहो का नाही गाजावाजा करत? पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं ही काही लपून छपून करण्याची गोष्ट नाही. तुम्ही गाजावाजा कराल पाहिजे, पण ती जी धार्मिक वृत्ती बळावते समाजामध्ये ती तुम्हाला नकोय का? वारकरी संप्रदाय याचं केवढं तरी मोठं ऐतिहासिक योगदान आहे राष्ट्रबांधणीमध्ये. न्यायमूर्ती रानडे यांनी ते सांगितलेलं आहे की शिवाजी महाराजांना जे यश मिळालं मोंगलांच्या आक्रमणाला परतवून लावण्याचं, त्यामागे वारकऱ्यांनी, संतांनी, ज्ञानेश्वर तुकारामांनी निर्माण केलेली सामाजिक ऐक्याची पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी तुम्हाला नकोय का? ज्ञानोबा आणि तुकोबा हे आदर्श आहेत. ज्ञानोबा ब्राह्मण आहे म्हणून तुकोबांनी त्याला नाकारलेलं नाही आहे. वारकरी संप्रदायामध्ये सगळेजण एकमेकाला माऊली म्हणतात. तो परमेश्वराशी, विठोबाशी शरद पवार म्हणतात की मी 2 मिनटं तिथे उभं राहिल्यानंतर मला आंतरिक समाधान मिळतं. अहो 2 मिनटं नाही, तिथे संवाद साधायचा असतो. हे जगातलं एकमेव उदाहरण आहे की परमेश्वर हा संवाद करणारा मित्र आहे, स्नेह आहे. तो वारकऱ्यांचा पांडुरंग हा मित्र आहे. शरद पवारांचं भाषण तुम्ही काळजीपूर्वक ऐका, म्हणजे मग ते गाजावाजा का नाही करत. वारकरी संप्रदाय त्यांना का आवडतो? कारण तो सर्वधर्म समभाव मानतो म्हणून, असं पवार म्हणाले.
आणि आता धर्मांध लोकांनी त्या वारकरी संप्रदायात गर्दी केलेली आहे, त्यांना हाकलवून दिलं पाहिजे. म्हणजे काय, धर्मांध म्हणजे हिंदू, हिंदुत्व मानणारे, अखंड भारत मानणारे, हिंदूंचं ऐक्य मानणारे, हे पवारांना नको आहे. वारकरी संप्रदायामध्ये भेद नाही, भांडण नाही, हे पवारांना नको आहे, ते अस्वस्थ आहेत. हे पवारांचं वैशिष्ट्य आहे की ते गाजावाजा करत नाही म्हणतात. त्याच्यामागची कारणं ही आहेत की एकंदर मराठी समाजामध्ये भांडणं लावण्याचं त्यांचं काम जे यशस्वीपणे ते करतायत, तसं त्यांना वारकरी समाज अजून फोडता आला नाही आहे. वारकरी समाजाचं ऐक्य अजून टिकलेलं आहे हे त्यांना आवडत नाही आहे आणि म्हणून ते गाजावाजा करत नाही आहेत. ते गुप्तपणे काही ना काहीतरी हालचाली वारकरी संप्रदायात करतायत. आता दुसरं म्हणजे कसं आहे, हा जो बदलापूरचा अत्याचाराचा प्रकार आहे त्याविषयी बोलताना शरद पवार 2 दिवसापूर्वी असं म्हणाले. गंमत म्हणजे कसं आहे की शरद पवार आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हे दोघंही म्हणतायत की आम्ही शिवाजी महाराजांचे अभिमानी आहोत, शिवाजी महाराजांचे वारस आहोत, वंशज आहोत, आम्ही त्यांना ते अनुयायी आहोत वगैरे. तर शरद पवार काय म्हणतायत? शरद पवारांनी म्हटलं की शिवाजी महाराजांनी त्या पाटलाला, एका पाटलांनी काहीतरी बलात्कार केला म्हणून त्याचे हात तोडले, तसं वागायला पाहिजे. आता पुढचं शरद पवार सांगत नाही आहेत, शिवाजी महाराजांनी त्या रांझे पाटलाचे हात पाय तोडले याचं कारण त्यांना मोंगलांना दहशत बसवायची होती. मोंगलांनी स्त्रियांवर अत्याचाराचा कळस घातला होता. शिवाजी महाराजांचे नातेवाईक बायका नदीवर आंघोळ करत असताना त्यांना पळवून नेण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले होते. असं होऊ नये म्हणून सगळ्यांना एक दहशत बसवावी म्हणून एक प्रकार शिवाजी महाराजांनी ते तरुण असताना विशी पण ओलांडली नव्हती त्यांनी करून दाखवला की रांझे पाटलाचे हात पाय त्यांनी तोडले. तर हे सगळं शरद पवार सांगत नाहीत. आता शिवाजी महाराज आदर्श आहे म्हणतात, पण शिवाजी महाराज कोण? शिवाजी महाराजांचं चरित्र कोणतं प्रमाण मानतात शरद पवार? त्यांना पुरंदर्यांनी, बाबासाहेब पुरंदर्यांनी सांगितलेलं शिवाजी नको आहे, कारण बाबासाहेब पुरंदर्यांनी आता ब्राह्मणीकरण केलं, शिवाजी याचा ब्राह्मणांशी काही संबंध नाही असा शरद पवारांचा दावा आहे. आणि बाबासाहेब पुरंदरे तर तो गोब्राह्मण प्रतिपालक आहे असं मानतात. त्यामुळे शरद पवारांचं शिवाजीविषयीचं जे आहे, शिवाजी महाराज आदर्श आहे असं म्हणतात, ते हिंदुत्वाशी शिवाजी महाराजांचा काही संबंध नाही, धर्माशी काही संबंध नाही, कर्तव्याशी काही संबंध नाही. मग तुम्हाला शिवाजी महाराजांचे कोणते गुण लोकांसमोर आणायचे आहेत ते एकदा स्पष्ट करा. एकनाथ शिंदेसुद्धा म्हणतायत की आम्ही शिवाजी महाराजांचे अभिमानी आहोत आणि त्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळं काही करणार आहोत. सुदैवानं एकनाथ शिंदे अजूनही चांगल्या संगतीत, नरेंद्र मोदींच्या संगतीत आहेत त्या आणि नरेंद्र मोदींना शिवाजी कळलेला आहे असं त्यांचं एकंदर गेल्या 10 वर्षातलं पंतप्रधान म्हणून जे समाजाशी जडलेलं, समाजाशी झालेलं आणि एकंदर भारताचं हित ज्यांना नको आहे अशा ज्या दुष्ट शक्ती आहेत त्यांच्याशी मोदींचं जे वर्तन आहे त्यावरून त्यांना शिवाजी महाराज, भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र यांचा जो काही संदेश आहे, यांचा जो काही सांगणं आहे <coughs> ते त्यांना कळलेलं आहे असं दिसतंय आणि त्यांच्या संगतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना काही प्रश्न विचारण्याची परिस्थिती आत्ता तरी नाही आहे. आता काल नरेंद्र मोदी पंतप्रधान जळगावला आले होते आणि तिथे त्यांनी लखपती दीदींचा कार्यक्रम केला आणि महिलांचं सबलीकरण केवढ्या मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकार करत आहे त्याचं त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं. आणि त्यावेळेला बोलताना मोदी असं म्हणाले की स्त्रीचा अपमान, स्त्रीची विटंबना आम्ही अजिबात सहन करणार नाही, ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि योग्य ती शिक्षा जो काही आरोपी असेल त्याला दिली जाईल. मला या विषयात असं सुचवायचं आहे की मोदी, एकटे मोदी म्हणजे एकटं सरकार, एकटी सरकारी यंत्रणा, एकटं पोलीस दल बलात्काराच्या गुन्ह्यांना आवर घालू शकणार नाही. एकंदर सर्व आपण जर बघितलं तर स्वैराचाराला उत्तेजन द्यावं, उत्तेजन मिळावं, तरुणांवर कोणतेही संस्कार असू नयेत, कर्तव्यापासून त्यांनी विन्मुख व्हावं, राष्ट्रहित म्हणजे काय त्यांना कळू नये, अशा पद्धतीनं समाजातल्या दुष्टशक्ती काम करत आहेत आणि त्यांच्यावर मात करण्याइतक्या ज्यांचं राष्ट्रावर समाजावर प्रेम आहे अशा शक्ती अजून पूर्णपणे प्रबळ झालेल्या नाही आहेत. त्यामुळे पोलीस यंत्रणा, सरकारी यंत्रणा यांच्या जोडीला जर संस्कारातून बलात्कार थांबतील, संस्कारांना तुम्ही महत्त्व कसं देणार आहात आणि कोण देणार आहे संस्कारांना महत्त्व? मला तीन गोष्टी महत्त्वाच्या वाटतात, तेवढ्या या निमित्तानं मी सुचवू इच्छितो. एक म्हणजे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या महिलांच्या ज्या संघटना आहेत, ज्या स्वतःला राष्ट्रवादी म्हणवतात, ज्या स्वतःला संस्कृती रक्षक म्हणवतात, त्या अजून का नाही रस्त्यावर उतरल्या? त्या अजून का नाही समाजामध्ये अभिसरण करण्याच्या दृष्टीनं का नाही त्या पावलं टाकत आहेत की तरुणांमध्ये स्त्रियांविषयी चांगल्या भावना निर्माण होतील आणि एकंदर सामाजिक 100% यश कधीच मिळत नाही, पण सुरुवात तर करायला लागते. तर एकंदर वातावरण निरोगी, निकोप, निरागस राहावं या दृष्टीनं महिला संघटनांना भरपूर काम करता येण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे कसं आहे, कीर्तनकारांची संघटना आहे. दादरला शिवाजी उद्यानाच्या जवळ त्यांचं कार्यालय आहे, तिथे कीर्तनकार त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. कीर्तनकारांच्या संस्थेनं आदेश नको का काढायला की यापुढे जी कीर्तनं होतील त्याचं आख्यान, त्याचं प्रवचन, त्याचा उत्तर पक्ष, त्याचा पूर्वपक्ष महिलांवरील अत्याचार, पुराणामध्ये अत्याचार कसे झाले आणि ते मोडून कसे काढले, तर समाजामध्ये चर्चा व्हायला पाहिजे, आरोपींना लाज वाटली पाहिजे समाजामध्ये फिरताना. असं एक भान, असं एक जागरूक अभियान, जागरणाचं अभियान कीर्तनकारांनी देवळा देवळात हा एकच विषय, महिलांवरील अत्याचार आणि महिलांचं सक्षमीकरण हा एकच विषय कीर्तनकारांनी घेतला पाहिजे. सगळ्यात शेवटी मला असं म्हणायचं आहे की आता साहित्य संमेलन होणार आहे. साहित्य संमेलनासमोर कार्यक्रम पत्रिका काय आहे? हे जे महिलांवरले अत्याचार आहेत हा समाजाच्या चिंतनाचा, साहित्यिकांच्या चिंतनाचा विषय नाही आहे का? मग साहित्य, साहित्यिक, लेखक, विचारवंत या विषयाला कसे भिडणार आहेत? साहित्यिकांनी हे मान्य केलं पाहिजे की मोठ्या प्रमाणावर फाळणीला 1947 साली बलात्कार झाले, त्यावेळेला साहित्यिकांनी पलायन केलं आहे. साहित्यिक या विषयाला भिडलेले नाहीत. आपल्याकडे महिलांचे अत्याचार या विषयावर वाङ्मय उपलब्ध नाही आहे. फाळणी हा विषय लेखनाचा नाही असं साहित्यिकांनी का मानलं? कोणाचे आदेश त्यांनी मानले? ते सर्व वातावरण आता त्यांनी बदलायला पाहिजे. आणि साहित्य संमेलनामध्ये महिलांवरील अत्याचार, महिलांचं सक्षमीकरण, महिलांना समाजात पुरुषांच्या बरोबरीनं राष्ट्रबांधणीमध्ये, समाजबांधणीमध्ये त्यांचाही तेवढाच महत्त्वाचा किंवा पुरुषांपेक्षाही कारण स्त्रीला आपली कर्तव्य टाळता येत नाही. स्त्री थोडीही स्वैराचारी, तिचा तो स्वभाव नाही स्वैराचारानं वागणं. त्यामुळे स्त्रीवर अधिक दायित्व आहे संस्कार करण्याचं. तर त्या दृष्टीनं साहित्यिक आणि विचारवंत लेखक काय विचार करतायत, त्यांच्या मनात काय आंदोलन आहे, ते यामुळे अस्वस्थ झालेत का? बदलापूरचं प्रकरण, बंगालमधलं कलकत्त्यातलं प्रकरण, याच्या साहित्यिकांच्या मनात उठलेल्या संवेदना काय आहेत, तरंग काय आहेत, याचा विचार व्हायला हवा आहे असं मला वाटतं. तेव्हा नुसत्या सरकारनं, नुसत्या पोलीस यंत्रणेनं बलात्कार थांबणार नाहीत. त्यासाठी संस्कार हे महत्त्वाचे आहेत आणि ते लहानपणापासून शाळांमधून व्हायला पाहिजेत. आज श्रीकृष्ण जयंती आहे, त्यानिमित्तानं शिवाजी महाराजांची आठवण, तर शिवाजी महाराजांवर राम आणि श्रीकृष्णाचे संस्कार आहेत. शरद पवारांनी शिवाजी महाराजांचा आठवण केली आणि पंढरपूरच्या विठोबाचा उल्लेख केला, त्यामुळे हे सगळे विषय घेता आले. आणि समाजामध्ये खोटी कारणं दाखवून भांडणं लावणं हा जो प्रकार चालू आहे आणि त्याला साहित्यिक सामाजिक प्रतिष्ठा देत आहेत अशा माणसांना, या माणसांना उद्ध्वस्त करायला पाहिजे, या माणसांचा खरं स्वरूप लोकांना दाखवायला पाहिजे, ते काम साहित्यिक करत नाही आहेत. तेव्हा या बलात्काराच्या प्रकरणामध्ये साहित्यिकसुद्धा काही प्रमाणात उत्तरदायी आहेत, कारणीभूत आहेत असं मला वाटतं. हा सगळ्या समाजाचा चिंतनाचा विषय आहे, हे मला लक्षात आणून द्यायचं आहे आणि संस्कार हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत हे मला लक्षात आणून द्यायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.